हरि ओम. सार्थक वाटे झाली या वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पहिलं, सुसंस्कारांचा जीवनावर प्रभाव याचा भाग तिसरा. माझी आई सौ लक्ष्मीबाई तथा वेणुताई पटवर्धन यांचा जन्म रत्नागिरीजवळ शिरगाव इथं 1908मध्ये झाला. आईचे वडील श्रीयुत गणेश कृष्ण आपटे हे सिव्हिल इंजिनियर होते. आई वडील दोघेही दयाळू, परोपकारी वृत्तीचे होते. कुणालाही कसली अडचण आली की ती निवारण करण्यासाठी दोघंही तन मन धनानं झटत असत. तेच सुसंस्कार आईवर बालपणापासून झाले होते. 8 भावंडात आई सर्वात लहान. लहानपणीच आई वडिलांचं निधन झाल्यामुळं आईचा विवाह तिच्या 14व्या वर्षीच करून देण्यात आला. हुशारी असून इंग्रजी 3 इयत्ता झाल्यावर आईला शिक्षण सोडावं लागलं. विवाहानंतर जमखंडीला येऊन स्थायिक झाल्यावर काही दिवसातच सर्व तऱ्हेनं अनुकूल परिस्थिती परमेश्वर कृपेनं प्राप्त झाली. त्या सुस्थितीचा उपयोग करून समाजासाठी, पर्यायानं देशासाठी काही करावं असं तिच्या मनानं घेतलं आणि माझ्या जन्मानंतर म्हणजे 1928 नंतर तिनं प्रत्यक्ष कार्यास प्रारंभ केला. दुपारच्या रिकाम्या वेळात भगिनींना जमवून शिवणकाम, भरतकाम शिकवणं, गोरगरिबांच्या मुलांना साक्षर करणं इथून कार्याला प्रारंभ झाला. पुढे भगिनींसाठी, मुलींसाठी वनिता मंडळ सुरू केलं. दररोज संध्याकाळी बंगल्यात भोवतालच्या मोकळ्या जागेत बॅडमिंटन, शारीरिक शिक्षणाचे वर्ग, बौद्धिक, गावात आलेल्या विचारवंतांची, देशभक्तांची भाषणं असे उपक्रम सुरू झाले. पुण्यातील महाराष्ट्र मंडळात मे महिन्याच्या शारीरिक शिक्षणाच्या वर्गात तिनं आणि आम्ही भगिनींनी लाठी, बोथाटी, जांबिया, लेझिम, कवायत असं सर्व शिक्षण घेतलं. मी त्यावेळेला 12 वर्षांची होते. वनिता मंडळात येणाऱ्या 100वर मुलींना ते शिक्षण आम्ही देऊ लागलो. शिवाय सायकल चालवणं, पोहणं हेही शिकवत असू. वर्षातून 1-2 वेळेस मेळे घ्यायचे, त्यात छोट्या नाटिका, पदं बसवायची, ते कार्यक्रम करायचे. तो पारतंत्र्याचा काळ होता. शिवाय जमखंडी हे संस्थान, वडील संस्थानचे नोकर, त्यामुळे सर्व तंत्र सांभाळून सावधगिरीनं सर्व करावं लागे.
आमची आई मोठी कर्तबगार, करारी, जिद्दीची स्त्री होती. ती एक लेखिका, कवयित्री, समाजसेविका, उत्तम वक्ती, कुशल संघटक असे अनेक गुण अंगी असलेली स्त्री होती. आपल्या अंगच्या सर्व गुणांचा उपयोग करून समाजात, विशेषतः स्त्रीवर्गात, देश, समाज याविषयीची जागृती निर्माण करण्याचं कार्य आपल्या हातून घडावं अशी तिची तळमळ होती. संस्थांकडून, समाजाकडून थोडाफार विरोध होत असे, परंतु आईची खंबीर भूमिका आणि वडिलांविषयी संपूर्ण गावाला वाटणारा आदर आणि प्रेम यामुळे सर्व कार्य उत्तम प्रकारे होत राहिलं. परदेशी मालावर बहिष्कार घालून स्वदेशी वस्तूंचाच वापर करणं, स्त्रिया मुलींना स्वावलंबी बनवणं, स्वसंरक्षण करण्यासाठी आवश्यक ते शारीरिक मानसिक बल मिळवण्याची शिकवण देणं, हरिजन वस्तीत जाऊन संक्रांतीला गूळ शेंगांचं वाटप करणं, चैत्राच्या आणि संक्रांतीच्या हळदीकुंकू समारंभाच्या निमित्तानं गावातील सर्व स्त्रियांना एकत्रित आणणं, असे विविध प्रकारचे कार्यक्रम सर्वांना बरोबर घेऊन आयोजित करणं आणि ते यशस्वीरित्या पार पाडणं यात दिवसच्या दिवस कुठे संपून जात ते कळतच नसे. सर्वांचंच कर्माचं पिंड, त्याबरोबर परमेश्वराविषयी विलक्षण श्रद्धा. परमार्थ हा शब्द त्यावेळेला माहीत नव्हता, पण नुसता स्वार्थ निश्चितच नव्हता. पैसा आहे, सर्व सुविधा आहेत, तेव्हा खावं प्यावं लोळावं, आळसात गप्पा गोष्टीत वेळ काढावा अशी कुणाचीच दृष्टी नव्हती, वृत्ती पण नव्हती. समाजसेवा, देशसेवा, रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा या विचारांवर सर्व कुटुंबियांचा भर होता. त्यामुळे एक दिलानं संसार, शिक्षण आणि हे कार्य एकाच वेळी अव्याहत होत राहिलं. आज इतकंच. यानंतरचा चौथा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत्.